नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, माझ्या मागं पाहू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी मी आहे. पेपरसाठी अमरावतीला आलो होतो आणि जाता जाता म्हणजे त्याच्या इकडे मुक्कामी होतो. तर आजचा त्याचा बैल बाजार म्हटलं, जाता जाता एक नजर बैल बाजारावर मारायची. नुकतंच बैल यायला सुरुवात झालेली आहे. पहिली जोडी या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी बैलाचा आणि बकऱ्याचा बाजार एकाच ठिकाणी भरतो. तर आणखी एक जोडी गाडी गाडीत येत आहे इथं. बघू, शक्यतो झा जमलं तर या ठिकाणी आपण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करू, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मूर्तिजापूर म्हटलं का आपल्यापासून बरंच लांब आहे, आपल्या पुसदपासून शंभर किलोमीटरच्या जास्त आहे. आणि इकडे काय बाजार भाव चालू आहे बैलांचे ते आपल्याला म्हणजे या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं बराच वेळ थांबलो इथं, पण जोड्या काही जास्त आल्या नाही. एक सात आठ जोड्या आल्या, त्यातही जास्त व्यापाऱ्याच्याच होत्या. तिथं विचारलं असता मा असं माहीत झालं का बैल बाजार जो आहे तो साडेनऊ दहाच्या समोरच चांगला भरतो म्हणून. आणि मला जायचं आहे पेपरला अमरावतीला, तर तेवढा वेळ आपण नाही थांबू शकत या ठिकाणी. असो, पाहू आता पुन्हा कधी जर चान्स भेटला तर इथे येण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बाजार फार काही मोठा नाही, एक पस्तीस चाळीस बैल बाजारमध्ये येतात असं तिथच्या लोकांनी सांगितलं. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त गावरान बैल असतात आणि थोडे माळवी टाईप असे दोन प्रकारचे बैल जास्त इथं पाहायला भेटतात. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहायला आपण धन्यवाद. पुन्हा कधी जर चान्स भेटला तर तुम्हाला हा बाजार दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो. ठीक आहे.